नमस्कार. काही दिवसापूर्वी मराठवाडा आणि विदर्भात अवकाळी पावसाने झोडपले. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यास बऱ्याच प्रमाणात नुकसान झाले. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी पावसासंदर्भातील एक मोठी बातमी समोर आली आहे. ही बातमी अवकाळी पावसासंदर्भातील आहे. गेल्या काही महिन्यापासून सतत अवकाळी पावसाचे सावट दिसत आहे. पंजाबराव यांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या ठिकाणी येत्या काही दिवसात गारपीट होण्याची शक्यता आहे. दरम्यान या संबंधित राज्यामध्ये गारपीट होण्याची शक्यता असल्याने आपला महाराष्ट्रातही याचा परिणाम जाणवणार असल्याचा ढग यांनी सांगितले आहे. राज्यात 26 ते 28 फेब्रुवारी दरम्यान पूर्व विदर्भात अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. राज्यातील नागपूर, वर्धा, भंडारा, अचलपूर, अकोट, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, हिंगोली, वाशिम आणि बुलढाणा या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी ढगाळ हवामान पाहायला मिळणार आहे. पण उत्तर महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडणार नाही. दुसरीकडे या कालावधीत मराठवाड्यातील हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील आजूबाजूच्या परिसरात अवकाळी पावसाची शक्यता कायम राहणार आहे.